नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. आमच्या सर्व चॅनलच्या प्रेक्षकांना, दिव्यांग बांधवांना, समस्त जनांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपणा सर्वांचे सुख समाधानाने संपन्नतेने नटलेले असो. आपल्या इच्छा आकांक्षा संपूर्णपणे पूर्ण होत याच या नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना नंबर वन न्यूज चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपलं चॅनल नेहमीच सामाजिक उपक्रम राबवणारे चॅनल आहे आणि या अनुषंगानंच नवीन वर्षाची सुरुवात आपण बघता आहात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज डास टेकडी येथून आपण सुरुवात करतोय आणि लवकरच आपल्याला नवनवीन कार्यक्रम आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून नवीन वर्षानिमित्त नवीन आकर्षक तऱ्हेनं पाहायला मिळतील ही यावेळी ग्वाही देतो आणि पुनश्च नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.